पत्रकार संघाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी इलेक्ट्रिक मीडिया खरं तर आमचे मित्र अतुल भैया परदेशी यांची निवड झाल्याबद्दल खरं तर एक अभिमानाची गोष्ट वाटते का एक आपल्या जुन्नर तालुक्यातील जुन्नर शहरातील एक परदेशी कुटुंबातला एक युवक खरं तर आज राज्य लेवलला एक मोठ्या पदावरती ज्या टायमाला त्यांचं आगमन होते त्या टायमाला निश्चितच ही बातमी अत्यंत अभिमानपद आहे असं मी म्हणेन. खरं तर मी दिलगिरी व्यक्त करतो का मला आज खरं तर मावळामध्ये एक चावंडला यात्रे आणि एक कळ्याला यात्रे आणि वादळ म्हणलं का यात्रा आल्याच, त्याच्यामुळे वादळाला पूर्ण पश्चिम भागामध्ये फिरावं लागतं. म्हणून अतुल भैया जर म्हटलं तर अतुल भैया परदेशी एक जीवाभावाचा मित्र. खरं तर आदरणीय आमचे मार्गदर्शक खरं तर काका परदेशी, खरं तर काकाच्या माध्यमातून या सर्व मित्रमंडळी आमचे घडले गेले. अजित काका म्हटलं तर हलता बोलता मार्गदर्शक, आणि म्हणून अजित काकाच्या माध्यमातून दीपक परदेशी असेल, अतुल भैया असेल, सर्व मंडळी आम्ही खरं तर एकत्र काम करत असताना एक आदिवासी भागामध्ये काम करत असताना जुन्नर शहरामध्ये या परदेशी कुटुंबाची आमची नाळ जोडली आणि ती खरं तर अजित काका यांच्या माध्यमातून आमचे वडील आणि अजित काका हे अत्यंत जवळचे मित्र. आणि म्हणून या ठिकाणी अभिमानाने सांगतो की अतुल भैया परदेशी म्हटलं तर आज राज्याच्या पत्रकार मीडियाच्या माध्यमातून अध्यक्ष झाले म्हणजे खरं तर हे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी राहणाऱ्या अतुल भैया आणि यांचं एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून तर अतुल भैया तुम्हाला धन्यवाद. तुम्ही ज्या टायमाला या ठिकाणी तुमचा चॅनल काढला त्या टायमाला सगळ्यात अगोदर मावळातून जर बातम्या कुणाच्या असतील तर त्या आदिवासी वादळ देवराम लांडे. अतुल भैया मी खरं तुमच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये पोहोचलो आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो, मी पोहोचलो नुसता पोहोचलो नाही, मी खुशी खुशी पोहोचलो, खुशी खुशी. आणि खुशी खुशी पोहोचून या जुन्नर तालुक्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये मी खरं तर सातव्या फेरीपर्यंत जुन्नर तालुक्याला मागे टाकलं. जुन्नर तालुक्याला म्हणजे मी सातव्या फेरीचा पहिला आमदार. जाऊनंतर मी मागं पडलो पडलो तर मी पडलो नाही, मी जनतेतल्या मनाचा आमदार आहे. बिना पैशाचा पंचवीस हजार मतं घेणारा खरं तर अतुल भैया पहिली बातमी तुम्ही टीव्हीला दाखवली, मला खूप अभिमान वाटला. आपला जवळचा पत्रकार असल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्यातली ग्रामीण भागातली पोरं टणाटणा उड्या मारत होती. सातव्या फेरीपर्यंत आमचा बाजार पुढे आघाडीवर आहे. आजी माझ्या आमदारांना मागे टाकलं आणि सातव्या फेरीनंतर पूर्व भागामध्ये प्रतिसाद भेटलेला आहे. पण जाऊ द्या, आपण पुढच्या ह्याला बघूया. पण निश्चितपणे कशी कशी मी आमदार आहे. म्हणून अतुल भाई तुम्हाला मी सलाम करतो का तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रामध्ये पोहोचलो आणि तो सार्थ अभिमान आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, शेवटी अकरा पैकी कोणीतरी एक आमदार होणार होता आणि दहा जणांनी जरी पडला असेल तरी मला सार्थ अभिमान आहे का माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस, ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस सुद्धा जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये, राजकारणामध्ये सातव्या फेरीपर्यंत आघाडी घेऊ शकतो. पश्चिम भागामध्ये अतुल भैया झालेल्या मतापैकी पंच्याण्णव टक्के मतदान घेतलेले मी. एकही पुढारी माझ्या बरोबर नव्हता, एकही कार्यकर्ता माझ्या बरोबर नव्हता. देवराम लांडे हे गरीब जनतेचं ब्रँड आहे, ब्रँड, आणि म्हणून माझं नाव आदिवासी वादळ आहे. आदिवासी वादळ हे कधी माजी होणार नाही. वादळ कधी आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, वादळ आला. आणि अशा प्रकारचा मी वादळ एक कार्यकर्ता आहे. असो अतुल भैया, तुम्हाला आज हे अध्यक्षपद राज्याचं भेटले म्हणजे आम्हाला भेटले. अतुल भाई एक माझा लाडका मित्र आणि पुणे शहरामध्ये एवढं मोठं ऑफिस, किती आनंदी आनंदी, किती खुशी खुशी. आणि म्हणून अतुल भैयासारखा एक खुशी खुशी माणूस, अतुल भैया कधीच नाराज नाही, कधीच त्यांच्याकडे पाहिलं हसणारच. एक टेन्शन मध्ये येणारा माणूस पत्रकार समोर अतुल भैया पाहिला तर त्यांना अगदी खुशी खुशी वाटतं. मला कधी माझ्या आयुष्यामध्ये अतुल भैया परदेशी कधी नाराज दिसले नाही. दुप्पू भैया परदेशी करता नगरपालिकेला उभे होते, अजित काकाचा निरोप आला, अध्यक्ष इकडे या, या वार्डामध्ये किती मतदान आहे आदिवासी, आज तुम्ही सगळी जबाबदारी घ्या. मला अभिमानाने सांगायचे तीन का चार मताने खरं तर निवड करता आपली दीपू परदेशी झाली आणि त्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे. ज्यावेळेला मी शेवटच्या फेरीला मी कल्याण पेठेकडून फिरलो, अरे म्हणला दीपू भाई माझा मित्र आहे, आणि अगदी थोड्या मताने ते नगरसेवक झाले. शेवटी एक मताने झालं काही आणि जास्ती मताने झालं काही, पण झाले. आणि त्या दीपू भाया आणि अतुल भाया दोन्ही दोघे भाऊ खरं तर हे राम लक्ष्मणाची जोडी आहे. आणि परदेशी कुटुंब जर म्हणलं तर एक आदर्श कुटुंब म्हणून खरं तर अतुल भाईंच्या परदेशीच्या माध्यमातून हे आम्हाला पाहायला भेटतंय. आमच्या अजित काकाचा तर नादच नाही करायचा. कुठलाही माणूस जाऊ द्या, ज्यांचा पाय अजित काकांच्या ऑफिसला लागला त्या अंबरभाई परदेशी सारख्याला सुद्धा उपनगराध्यक्ष या शहरात केले. आणि म्हणून ही एक अजित काकांची पुण्य आहे का मंडळी. तुम्ही म्हणाल आम्ही नगराध्यक्ष झालो, आम्ही नगरसेवक झालो, आम्ही पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष झालो, पण हे केवळ अजित काका परदेशांचं गोडवापणा, त्यांची माणुसकी, अजित काकाच्या माणुसकीला आणि त्यांच्या गोडवेपणाला कुठेही गालबोट लागणार नाही याची खबरदारी अंबर परदेशी आणि अतुलभाई परदेशींनी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि अधिक काय न बोलता परत एकदा सर्व समाज बांधवांच्या वतीनं शिवभूमीच्या जुन्नर तालुक्यातील सर्व जुन्नर तालुक्यातील समाज बांधवांच्या वतीनं अतुल परदेशी यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी लाख लाख शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.